नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचा आपला यूट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टमध्ये मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, चला आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध कांदा मार्केट कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. तर मित्रांनो, लिलावची सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहूया कांद्याची काय परिस्थिती आहे, कांद्याचा कांद्याला काय भाव निघालेला आहे, कांद्याची किती आवक झालेली आहे. तसं मित्रांनो पाहायला गेलं तर आज जुन्नर मार्केट यार्डमध्ये कांद्याची आवक खूप झालेली आहे. नेमकी परिस्थिती काय निघते, कांद्याचे भाव काय निघणार आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, लिलावची सुरुवात होणार आहे. आणि मित्रांनो, एक अजून एक गोष्ट की भरपूर शेतकरी मित्र, कांदा उत्पादक बांधव लोक आणि आपले सगळे मित्रांना आपले व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाही, त्याच्यामुळे त्यांना रोजचे अपडेट भेटत नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही सगळेजण आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला नसेल त्या मित्रांना पण सबस्क्राईब करायला लावा, जेणेकरून तुम्हाला कांद्याचे सर्व बातमी, कांद्याची लिलावची व्हिडिओ आणि सर्व कांद्याची घडामोडींची बातमी तुम्हाला तुमचे मोबाईलवरच भेटून जाईल. आणि मित्रांनो, जे तुमचे समोर सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकॉन दिसत आहे ते बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये ॲटोमॅटिकली येणार. तर मित्रांनो, चला आता लिलावची सुरुवात होत आहे आणि आपण पाहूया पाहूया की भाव काय निघालेला आहे, परिस्थिती काय आहे पुढची. धन्यवाद मित्रांनो.
तीनशे पन्नास साठ सत्तर रुपये, तीनशे सत्तर रुपये, तीनशे सत्तर रुपये एम सी ते के बी कर के बी. तीनशे तीस चाळीस पंचेचाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पंचावन्न साठ रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, तीनशे सत्तर रुपये. अं, काय मार्का केला त्याला तू? एस मार्का केला, एस मार्का. दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा वीस रुपये, तीनशे वीस रुपये एस टी मार्का. हे हे वक्कल हे
ये उनतीस का छह का है ना?
कैसे फोड़ेगा अभी? खड़ा कर इधर कर. तीनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये आर मार्का, दोनशे ऐंशी नव्वद रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे. ए ते याला म्हण केबीला केबीला ए केबीला मान एकशे ऐंशी नव्वद रुपये दोनशे रुपये झेड मार्का तीनशे तीस चाळीस पन्नास रुपये तीनशे पंचावन्न रुपये तीनशे साठ रुपये तीनशे साठ रुपये तीनशे साठ रुपये म्हणा एस मार्का तीनशे साठ पासष्ट रुपये अडुसष्ट सत्तर रुपये एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये केबी दोनशे वीस तीस रुपये दोनशे चाळीस पन्नास रुपये दोनशे साठ रुपये दोनशे साठ रुपये बीके तीनशे वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये तीनशे पंच्याऐंशी नव्वद रुपये चारशे रुपये केबी तीनशे वीस पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये तीनशे नव्वद रुपये तीनशे नव्वद रुपये म्हणतात केबी दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये तीनशे दहा वीस रुपये एस टी तीनशे पन्नास साठ रुपये तीनशे साठ पासष्ट रुपये तीनशे पासष्ट सत्तर रुपये तीनशे सत्तर रुपये म्हणतात यस मार्का तीनशे वीस तीस चाळीस पन्नास रुपये तीनशे पन्नास रुपये तीनशे पन्नास पंचावन्न रुपये तीनशे साठ रुपये तीनशे साठ रुपये यस मार्का तीनशे चाळीस पन्नास साठ रुपये तीनशे साठ पासष्ट रुपये तीनशे सत्तर रुपये यस मार्का एकशे पन्नास साठ रुपये एकशे साठ सत्तर ऐंशी रुपये एकशे ऐंशी रुपये एकशे नव्वद रुपये म्हणा झेड मार्का तीनशे दहा वीस तीस रुपये तीनशे तीस पस्तीस रुपये तीनशे चाळीस रुपये तीनशे पन्नास रुपये तीनशे पन्नास रुपये साठ रुपये एस मार्का एकशे साठ सत्तर रुपये हे ना आले ना एकशे नव्वद दोनशे रुपये म्हणता झेड मार्का दोनशे ऐंशी रुपये दोनशे नव्वद तीनशे रुपये एस टी मार्का दोनशे ऐंशी नव्वद रुपये दोनशे नव्वद तीनशे रुपये तीनशे रुपये इम्रान एकशे वीस तीस चाळीस पन्नास रुपये एकशे पन्नास रुपये पी मार्का दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये तीनशे दहा रुपये झेड एस टी मार्का दोनशे साठ सत्तर ऐंशी रुपये तीनशे रुपये एस टी मार्का दोनशे सत्तर ऐंशी रुपये नव्वद रुपये एस टी मार्का एकशे सत्तर ऐंशी रुपये झेड मार्का दोनशे वीस तीस चाळीस रुपये दोनशे चाळीस रुपये बी के मार्का तीनशे सत्तर तीनशे पन्नास साठ रुपये तीनशे साठ रुपये पासष्ट रुपये तीनशे पासष्ट रुपये म्हणा
सोलह चार सौ बीस. हो ना.
याला म्हण केबीला दोनशे वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये, दोनशे सत्तर ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये म्हणा. एम सी तीनशे दहा वीस ऐंशी, तीनशे वीस तीस चाळीस रुपये, तीनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, तीनशे सत्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये म्हणा. एम एम सी तीनशे ऐंशी नव्वद रुपये, चारशे रुपये, चारशे दहा रुपये, चारशे वीस तीस रुपये, चारशे तीस एकतीस रुपये म्हणा. आर मार्का नाही एम सी कर तीन तीनशे ऐंशी नव्वद चारशे रुपये, चारशे रुपये याला म्हण एम सी ला तीनशे ऐंशी नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये एम सी मार्का. पैसा करतात ही लाईन चल एकशे ऐंशी नव्वद रुपये, पंच्याण्णव दोनशे रुपये झेड मार्का, दोनशे ऐंशी नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये एस टी मार्का, तीनशे साठ सत्तर रुपये, ऐंशी नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये, चारशे रुपये आर एम सी मार्का, एकशे सत्तर ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये झेड मार्का, एकशे साठ सत्तर ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये झेड मार्का, शंभर रुपये, सव्वाशे रुपये, सव्वाशे रुपये झेड मार्का, दोनशे पन्नास साठ रुपये, दोनशे साठ सत्तर ऐंशी तीनशे रुपये, तीनशे वीस तीस चाळीस रुपये, तीनशे चाळीस पन्नास रुपये म्हणा डी मार्का, दोनशे पन्नास साठ रुपये, दोनशे साठ सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये बी के मार्का, दोन दोनशे नव्वद तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे वीस रुपये एस टी मार्का. हे भरलं नाही तर कसं काढणार लीला?
वो वो दो कल बच्चा है, ये बच्चा इसमें भी कितना है?
वो दो बचा तीन चार पाच छे सात, सात वक्कल बचा.
होय.